पनवेलजवळील मुंबई एक्सप्रेस रोडवर ब्रिजच्या 500 मीटर अलीकडे ट्रक चालकाला झोप लागल्याने गाडी बाजूला लावून तो झोपला असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने लाखो रुपये किमतीचा माल ट्रकच्या आतमधून चोरून नेल्याप्रकरणी पनवेल तालुका पोलिसांनी दोघा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीचा माल हस्तगत केला आहे. फिर्यादी प्रवींद्र सिंग ठाकूर, वय वर्ष 34, याने याबाबत पनवेल तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पोलीस निरीक्षक गुन्हे आनंदा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार धुमाळ, तांडेल, कुदळे, बाबर, देवरे, म्हारसे, पोशी भगत, खताळ आदींच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी झायद मुस्तफा फारुकी, वयवर्ष 19 व कैस मुस्तफा राईन, वयवर्ष 19, दोन्ही राहणार तुर्भे स्टोअर, झोपडपट्टी, नवी मुंबई येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल फॅब्रिक रोल्स एकूण 3 बॉक्स, किंमत 22,000 रुपये, ज्यावर बॉक्सवर प्लास्टिक कॅरीबॅगने गुंडाळले होते, तसेच त्यावर लाल अक्षरामध्ये FE असे लिहिलेले होते. कॉफी पावडरचे ज्यावर Mountain Troll Foods Private Limited असे लिहिलेले एकूण 25 गोणी व 10 बॉक्स असे एकूण 35 बॉक्स, किंमत अंदाजे 2,60,000 रुपये असा एकूण 2,82,000 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.